मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेतला. त्यानंतर आता बेरोजगारांसाठी लाडका भाऊ योजनेची सरकारने घोषणा केली आहे. दरम्यान ही योजना जुनी योजना असल्याचा दावा आता ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. माध्यमांशी बोलत असताना दानवे यांनी एक वक्तव्य केले आहे. शिंदे यांनी जाहीर केलेली Ladka Bhau Yojna ही निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना 1974 पासून सुरू आहे, यात काहीही नवीन नाही. थोडक्यात काय तर ही जनतेची आणि तरुणांची फसवणूक आहे. ही योजना राज्यात 1974 पासून सुरू आहे. या योजनेत आधीपासून मानधन दिले जाते, यात नवीन काही नाही. थोडक्यात जनतेची एक प्रकारे फसवणूक आहे. ही जुनी योजना मुख्यमंत्र्यांच्या नावाने समोर आणली आहे, असा दावा दानवेंनी केला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.